मी स्वप्नील आबासो बंडगर, राहणार मदनवाडी.
सर, आपण आता निवडणुकीचं रणधुमाळी सुरू झालेली आहे जिल्हा परिषद पंचायत समिती, तर आपण कुठल्या गटाकडून इच्छुक आहात?
सध्या जे चालू आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन लागू आहेत, तर राष्ट्रवादी अजितदादा पवार गट यांच्या पक्षातून मी इच्छुक आहे. आमचे मार्गदर्शक दत्तात्रय मामा भरणे, जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इच्छुक आहेत.
बरं, आपण जी इच्छा दर्शवलेली आहे पंचायत समिती जिल्हा परिषदसाठी, तुम्ही जिल्हा परिषदसाठी उभा राहणार ना?
हा, माझी मिसेस पत्नी सोनाली स्वप्नील बंडगर ह्या इच्छुक आहेत.
अच्छा, ह्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आपली काय आहे की आपण याच्या आधी सामाजिक कामं असतील किंवा आरोग्यविषयी असतील किंवा बरेचसे दुसऱ्या राजकीय का असतील, त्या गोष्टीसाठी आपण वेळ दिला होता का ह्याच्या आधी वगैरे?
ह्याच्या अगोदरपासून आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते म्हणूनच पक्षाचं काम केलेलं आहे. मागे काही छोटे मोठे उपक्रम केले होते की ज्या उदाहरणार्थ दहीहंडी असेल, महिलांसाठी जे होम मिनिस्टर पैठणीचा बक्षिसाचा कार्यक्रम असेल, परत तरुणांसाठी क्रिकेटचे मॅचेस म्हणा, लहान मुलांचं कबड्डी, ह्यासाठी उपक्रम केले. तर माझी सामाजिक कार्य करायची माझी इच्छा आहे भरपूर, त्यानुसार माझी पावलं उचलत राहतो.
भिगवण शेटफळ गटातून अनेक मतदार उमेदवारांनी उमेदवारी मागितली आहे पक्षाकडे, तुम्हालाच पक्षाने का उमेदवारी दिली?
माझा नवीन चेहरा आहे, मी निष्ठावंत कार्यकर्ता आहे. तरुणांना संधी मिळेल अशी मला अपेक्षा आहे चांगली, आणि मी मुलांसाठी तरुणांसाठी दिवस रात्र अवेलेबल असू शकतो, राहतोच. त्यामुळे माझा प्राधान्याने विचार व्हावा पक्षाकडून.
तुम्हाला जर संधी मिळाली तर तुम्ही जिल्हा परिषद गटात काय काय सुविधा देऊ शकता?
बरेचसे प्रश्न आमचे तालुका आमदार आहेत त्यांनी मार्गी लावलेलेच आहेत, पण त्यातनं पण रस्ते, गटर, आरोग्याचा विषय असेल, तरुणांच्या क्रीडा संदर्भात विषय असेल, या विषयाला मी प्राधान्याने प्राधान्य देईल त्या गोष्टींना.
महिलांसाठी विशेष काय तुम्ही हे करणार?
भरपूर विजन आहेत त्या, तरी आमचे सरकार तर आपलं देतच आहे, लाडकी बहीण योजना आहे, अजून काय वाव देता येईल बघेन, बचत गट असेल ह्याच्यातून काय मदत करता येईल त्यानुसार.
आता सध्या पाहायला गेलं तर भिगवण शेटफळ गटामध्ये भरपूर रस्सीखेच चालू आहे. नवीन चेहरा म्हणून आपल्याकडे बघितलं जातं, पण एकंदरीत ह्या रस्सीखेचमध्ये आपल्याला ज्या गोष्टी आता सध्याला जे चालू आहेत घडामोडी राजकीय जी परिस्थिती, कसं वाटतंय पक्षाकडनं आपल्याला जी संधी मिळायची त्याच्याबद्दल पक्षाने काय आपल्याशी चर्चा केली का या संदर्भात आपल्याला?
अजून तर भरपूर वेळ ह्या गोष्टीला अजून प्रोग्राम लागू व्हायचा, पण चर्चा केली की बाबा तुमचे प्रयत्न कसे चालू आहेत, तुम्ही काय करतायत, ह्या संदर्भात आमची टेंटेटिव्ह चर्चा झाली.
आता आपण जिल्हा परिषदेची निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. जर तुमच्या विरोधात म्हणजे विरोधी पार्टीने जर तुमच्याच घरातला उमेदवार जर दिला तर तुमची काय भूमिका असणार आहे?
आमचे आदरणीय अजितदादा पवार आणि जे दत्तात्रय मामा भरणे जे आदेश देतील तो आम्हाला मान्य असेल.
जर समजा घरातलाच पुढचा उमेदवार आला तर तुमची भूमिका काय राहणार नेमकी? तुम्ही
पक्षाशी प्रामाणिक राहणार आम्ही.
म्हणजे पक्ष जे
पक्ष जो आदेश देईल तो आम्ही मान्य करून पुढे आमची वाटचाल चालू ठेवणार. मला उमेदवारी दिली तर मी तेवढ्याच ताकदीने पळणार.
कोणी उमेदवार पुढचा असला तर, अगदी बंडगराचा जरी असला तरी तुम्ही निवडणूक लढवणार?
हो, लढवणार. ह्याच्या मागे पण आम्ही पक्षाचं जसंच काम केलं तसंच करत राहणार आम्ही.
महिलांच्या सबलीकरणासाठी तुम्ही काय प्रयत्नशील राहणार?
जिल्हा परिषदच्या जे आमच्या योजना आहेत, महिला बाल विकास कल्याण जे खाते, त्याच्या ज्या सुविधा असतील त्या महिलांपर्यंत पूर्ण पोहोचवायचा प्रयत्न करणार.
आरोग्यासंदर्भात बी अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. याच गटात अनेक जुन्या इमारती झालेल्या आहेत, आरोग्याचे प्रश्न गंभीर आहेत, त्या संदर्भात काय प्रयत्न करणार आहात?
तसं म्हणजे आमचे आमदार आहेत दत्ता मामा भरणे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या काय उर्वरित ज्या छोट्या त्रुटी राहिल्या असतील त्या सुद्धाही पूर्ण करण्याचा प्रयत्न राहील आमचा.
भिगवण शेटफळ गटासाठी सध्या आता महिलांचं आरक्षण पडलेलं आहे. महिलांच्या संदर्भात आपण या गोष्टीकडे कसं बघता? महिलांचं उद्याच्या भविष्यामध्ये काय तुम्ही योजना त्यांच्या कशा पद्धतीने तुम्ही राबवणार काय गोष्टी?
महिलांचा तो आरोग्याचा विषय असेल त्या संदर्भात मी जास्त प्रयत्नशील राहील. त्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी शासनाच्या ज्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचतील ह्याची काळजी घेईल. त्या जिल्हा परिषदच्या अंतर्गत महिला बालविकास अंतर्गत ज्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करणार मी.
आता तुम्ही जिल्हा परिषद गट असेल किंवा आपल्या गावात असेल, तुम्ही अनेक महिलांसाठी कार्यक्रम घेतले, जसं की होम मिनिस्टर, कसा प्रतिसाद मिळाला तुम्हाला?
खूप छान प्रतिसाद होता त्याला. महत्वाचा विषय ह्या प्रतिसाद म्हणजे कसं, ह्यात भाग घेतल्यामुळे महिलांचा उत्साह वाढला. एकतर महिलांना जास्त प्रोग्राम नसतात, आपण सर्वसामान्य माणूस उठतो बसतो चहा पितो करमणूक होऊन जाते. यांना काही कामाव्यतिरिक्त दुसरं काय एवढं व्यासपीठ नसतंच. त्यामुळे आवर्जून आम्ही नवरात्रनिमित्त ह्या होम मिनिस्टरचा कार्यक्रम भरवला, जेणेकरून त्यांना थोडं व्यासपीठ भेटेल, त्यांना थोडं मोकळीक भेटेल आणि त्याच्यातून खूप त्यांनी आनंद घेतला. म्हणजे खूप त्यांचे आशीर्वाद भेटले मला, प्रेम भेटलं त्यांचं. आणि ह्याच कार्यक्रमात एक गरजू गरीब महिलेला एक स्कूटी मिळाली, जेणेकरून तिला 2-3 वर्ष घेता नसते आली कधीच. त्यांनी बोलून दाखवलं होतं त्यांनी, त्याचं मला समाधान आहे खूप.
होम मिनिस्टर असेल, क्रिकेट असेल, अनेक तुम्ही सामाजिक कार्य केले, अनेक उपक्रम राबवलेत, तर तुम्ही याच्या माध्यमातून तुम्ही घराघरापर्यंत पोहोचलाय तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये, याचा तुम्हाला फायदा होईल का?
हो, 100%च. कारण की ह्या निमित्ताने मी सगळ्यांना माहीत झालो, माझं काम दिसलंय आतापर्यंत. आणि बाकीचं मी माझं कुटुंब तर समाजसेवेचं काम करतच असतो, त्याचा मला निश्चित फायदा होऊन जाईल.
तुम्ही निवडून येणे अशी शाश्वती वाटते का तुम्हाला?
100%, 100%.
100% निवडून येणार.
100% मी निवडून असणार. मी जिल्हा परिषद सदस्य होईल असं मला वाटतं.
तुमच्या पत्नीही तेवढ्याच हिरिरीने सामाजिक कार्यात भाग घेतात का?
हो, म्हणजे मला त्यांची 100% साथ असते. मी जिथं असेल चांगल्या गोष्टीत त्यांचा मला पाठिंबा असतो.